नमस्कार, जुन्नर तालुक्यातील कालेगावमध्ये आहे आणि दोन दिवसांवर अम, अ, निवडणूक आलेली आहे, मतदानाचा तारीख आलेली आहे सात तारखेला. ताई नमस्कार. ताई, नाव काय आपलं?
हा नमस्कार. ललिता गोगरे.
आणि या कालेगावात राहत आहे, तर काय सांगाल, आता भरपूर उमेदवार येत असतील गावात?
हो. हो, रोजच येतात. आत्ता पण आले, सगळे उमेदवार आले.
बरं, बरं. सगळ्यांचं स्वागत होतं गावात?
सगळ्यांचं स्वागत होतं.
मला सांगा, गावातून आघाडी कुणाला मिळेल असं वाटतं?
आता तसं काय अं, नक्की सांगायचं ठरलं तर गुलाब पारखे आहेत.
हे बघा, हे बघा, गुलाब पारखे आहे का?
हो.
त्यांना जास्त का
त्यांची कामं चांगली आहे, आवडवी आहे, त्यांचं स्वभाव चांगला आहे आणि शांततेत काम आहे, त्यामुळं त्यांना जास्त लोक भाविक होतात.
मताधिक्य त्यांना जास्त भेटेल. अजून काही मग आ, तुम्ही या ना इकडे.
हो.
या बघ, प्रफुल शैलेश पानसरे.
नाव काय आपलं? हा, काय सांगाल?
काय नाही, विश्वास जुना गुलाबशेठ पुन्हा, गुलाबशेठची ताकद आहे इथंच.
विश्वास काय?
जुना गुलाबशेठ पुन्हा.
अच्छा,
हा गरिबांचा कैवारी.
बर, बाकीचे नाहीत का?
बाकीचे आहे ना, मग गुलाबशेठ त्याच्या आमच्यापेक्षा म्हणजे आमच्या मनात आहे, हृदयात आहे आमच्या गुलाबशेठ.
हा. बरं, तुमचं वय किती?
माझं वय आता एकोणीस.
एकोणीस आहे.
हा,
मग इतक्या तरुण वयामध्ये तुम्ही आकृष्ट झालात.
विकी भाऊमुळं तरुण कार्यकर्ते.
आम्ही विकी भाऊंचे सगळे कट्टर समर्थक आहोत आणि शेवटपर्यंत आम्ही त्यांनाच साथ देणार आहे. आणि आमच्या गावात आम्ही गुलाब शेठला एकच नंबर आणणार आहे. वोटिंगच्या बाबतीत गुलाब शेठचा नाद नाही करायचा.
बर, का बरं विखे पारखे एवढं प्रेम का?
हम्म.
काय ते- आमचा विश्वास त्यांनी, आमचा विश्वास त्यांच्यावर आणि त्यांनी आमच्यावर हे केलेलं आहे.
आणि तरुणांना सहकार्य जास्त आहे त्यांचं. कोणतीही गोष्ट तरुणांची त्यांनी आजपर्यंत डावलली नाही. आम्ही कोणतीही जरी गोष्ट मागितली का आम्हाला क्रिकेटचे सामने हवेत, सगळ्या गोष्टी, कोणती पण गोष्ट मागितली त्यांचा कधीच नकार हा विषय नाही. प्रत्येक गोष्टीला तरुणांना, युवकांना पुढं आणण्याची त्यांची खूप मोठी इच्छा आहे आणि ते ते पूर्ण करतायत.
आमच्या गावाच्या इतिहासात पहिल्यांदा बैलगाड्या शर्यत होती.
बर, काय म्हणत होते?
त्या बैलगाड्या शर्यतीसाठी विकी भाऊ पारखे यांच्याकडून आम्हाला जवळजवळ सव्वा लाख रुपयाचं बक्षीस आम्हाला गावात दिलं गेलं. ही ग्रामपंचायत आमची पहिली मंदिर हनुमान मंदिराच्या वर असायची. ती ग्रामपंचायत आमची ग- खाली आणण्याचं काम गुलाबशेठ पारखे साहेबांनी केलं.
ब ब म्हणजे आधी ग्रामपंचायत इथं वर होती का देवळाच्या?
मारुतीचं मंदिर आहे, त्याच्यावर आमची ग्रामपंचायत असायची. ती ग्रामपंचायत गुलाबशेठ पारखे साहेबांच्या माध्यमातून ही खाली आली आमच्या गावात.
ही ही नवीन झाली.
त्यानंतर आमच्या गावात एक समाज मंदिर दहा लाखाचं नवीन झाली ग्रामपंचायत. त्यानंतर दहा लाखाचं आमच्या गावात समाज मंदिर दिलं. इथं तीन लाखाचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे, स्मशानभूमीसाठी सुधारण्यासाठी प- दिले निधी दिला आहे. उद्या जलजीवन मिशन, परत बळोबाची वाडी आहे आमची ठाकूर वस्ती आहे, त्या वस्तीसाठी शेडसाठी पण त्यांनी सोनिधीतून म्हणजे ग्रामपंचायतीने त्याला पैसे टाकले, त्याला पैसे कमी पडत होते, तर त्यांनी सोनिधीतून स्वतःच्या खर्चातून पैसे दिले.
जलजीवन आहे, जलजीवन आहे.
परत आमची शिवजयंती असो, गणेशोत्सव असो, प्रत्येकाला अं, निधी देतात स्व स्वखर्चाने.
बर, इतकं दातृत्व त्यांचं मोठं आहे.
हा.
हो, खूप मोठं आहे.
खूप मोठं. त्यामुळं ही लोक म्हणतात की गुलाब पारखेंना करायचं.
हो, गुलाब पार्क आहे पुन्हा.
पण आता काही नवीन चेहरे येत आहेत समोर, संध्या भगत आहे, संतोष चव्हाण आहे,
ओके. आता शेवटी ते त्यांच्या प्रयत्नाने प्रयत्न करतात, पण आमचा पूर्ण विश्वास विकी भाऊंवर आहे आणि त्यांचा आमच्यावर विश्वास आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना डावलू शकत नाही. आमचा शेवटपर्यंत विकी शेठ गुलाब शेठ.
आशाताई पण हाच मतदारसंघ आहे त्यांचा.
हो आहे ना.
मग काय होईल?
आता शेवटी ते त्यांचे काय असेल त्यांच्या पद्धतीने त्यांचे काय कामं असतील तर विकी शेठ आणि गुलाब शेठ.
तुमची पसंती? बर बर. स्पर्धा कोणाची जास्त?
स्पर्धा आम्हाला स्पर्धेला नाही आहे कोण, विकी शेठ आणि गुलाब शेठ.
स्वतःला सिद्ध करायचं, बाकी स्पर्धा कोणाशी नाही.
या गावात किती लोकसंख्या आहे मतदारांची?
या या गावात या हजार हजार बाराशे आहे.
हजार बाराशे हजार
बर, किती टक्के मतदान होईल?
या गावात आमचं लीड आहे का नऊशे व्हावा, नऊशे
नऊशे नव्वद टक्के
सत्तर ऐंशी टक्के
डायरेक्ट न सत्तर ऐंशी.
सत्तर ऐंशी टक्क्याच्या आसपास आहे, थोडेफार इकडे तिकडे होणार.
गुलाब शेठ गावात चालणार.
तुमचा आ, मला एक फक्त एक मिनिट पाहिजे का आता ही सगळी अ, निवडणूक लागली का सगळी नेते मंडळी आपापल्या दा- म्हणजे मतदारांच्या घरीदारी येत असतात, मतं मागतात, काय अपेक्षित आहे तुम्हाला?
आम्हाला काय, आम्हाला जे कामं आहेत आमच्या इकडं जे राहिलेले ते झाले पाहिजेत, एवढीच इच्छा आहे आमची, बाकी काय.
बर
कुणी आलं तरी जे त्यांनी करून द्यावं.
बर, मग आता समजा तर आपण इथं उभं आहे, इथं एक रस्ता हवाय असं दिसतंय किंवा चांगलं हे म्हणजे पाणी आपल्याला आलं पाहिजे चोवीस तास.
हां. हो, रस्ते रस्त्यांची कामं व्यवस्थित झाले पाहिजे, पाणी पाणीचं पण झालं पाहिजे, हे असे कामं झाले पाहिजेत.
हम्म, हम्म. बर, मग मला सांगा का असा कोणता उमेदवार तुम्हाला असा या तीन चार ज- चार पण आहेत बहुतेक, चार उमेदवार आहेत नाही का, त्यांच्यामध्ये योग्य वाटतोय? संध्या भगत आहेत, संतोष चव्हाण आहेत, गुलाब पारखे आहेत, आशाताई पण आहेत.
गुलाब पारखे.
काम करतील ते?
करतील.
यापूर्वी काही कामं वगैरे त्यांना पाहिलं तुम्ही गावात?
हो, भरपूर केलेले आहेत त्यांनी कामं तशी तर.
मग एक वेळ संधी द्यायला का हरकत नाही?
नाही.
काय तुम्ही काय म्हणताय मागून?
हो.
आ? तुम्हाला पण वाटतं का गुलाब पारखेंना एक वेळ संधी दिली पाहिजे?
हो. हो, वाटतं.
ठीक आहे.